हरिओम. श्री मंगलचंडिका प्रपत्ती कथा. हरिओम. श्रीराम अंबज्ञ. क्षेमगंगा नदीच्या तीरावर शिवांचल नावाची नगरी होती. त्या नगरीवर दुर्गादास नावाचा राजा राज्य करीत होता. हा राजा अत्यंत पराक्रमी, शूर, उदार आणि प्रजेच्या हितासाठी दक्ष असणारा होता. त्यामुळे या नगरीतील प्रजा अत्यंत सुखाने व समाधानाने नांदत असे. आजूबाजूच्या अनेक राज्यातील लोकांना त्या नगरीतील सुखी जीवन पाहून आश्चर्य वाटत असे. बाजूच्याच दुरांचल राज्यातही एक चांगला राजाच राज्य करीत होता, परंतु तेथील प्रजा कधीच जीवन शांती, समाधान आणि तृप्तीने जगू शकत नसे. प्रजाच काय, परंतु तेथील राजासुद्धा सदैव क्लेशातच असे. त्याच्या राज्यात वारंवार दरोडे पडत, रोगराई होत असे, व्यापारात तोटा येत असे आणि बाहेरील शत्रू तर सतत कुरबुरी करत असत. एके दिवशी दुरांचल राज्यातील प्रमुख नागरिकांनी सभा बोलावली. त्यात राजासह मंत्री, अधिकारी, व्यापारी, पंडित, कष्टकरी वर्ग असे विविध लोक होते. त्यांनी एकाच प्रश्नावर चर्चा केली की शिवांचल नगरीत कायम सुख कसे आणि कधी काहीही संकट उद्भवलेच तरी देखील त्याचे नीट शमन होते. कितीतरी वेळ चर्चा चालली आणि शेवटी राजगुरूंनी सांगितले की माझी स्वतःची भगिनी शिवांचल नगरीत राहते. ती नेहमी एकच गोष्ट सांगत असते की त्यांच्या नगरीचे सुख व शांती हे सर्व शिवांचल नगरीतील महिलांमुळे आहे. माझी भगिनी देखील थोर उपासिका आहे. ताबडतोब राजाने शहरातील सुविद्य, चतुर आणि नीट संसार करणाऱ्या 7 स्त्रियांना निवडले व त्या 7 जणींनी सोय राजगुरूंच्या शिवांचलमधील भगिनीच्या घरात केली. या 7 जणी राजगुरू भगिनी अन्नपूर्णाबाईंच्या घरात राहू लागल्या आणि सकाळ संध्याकाळ नगरीत ठिकठिकाणी फिरून माहिती काढू लागल्या. त्यांनी निरनिराळ्या परिस्थितीतील व जमातीतील स्त्रियांशी खूप गप्पा मारल्या, परंतु कोणालाही शिवांचल नगरीतील सुख जीवनाचे रहस्य उलगडेना. शेवटी त्या 7 जणींनी एक महिन्यानंतर अन्नपूर्णाबाईंनाच त्यांच्या मनातील प्रश्न विचारले. अन्नपूर्णाबाई हसल्या व म्हणाल्या की हे रहस्य मी तुम्हाला सांगू शकणार नाही, तुम्हाला शोधावं लागेल, कारण सुखी जीवन व दुःख निवृत्ती या गोष्टी आई जगदंबा आणि तिचा पुत्र स्वयं भगवान त्रिविक्रम यांच्या वरदानामुळेच मिळू शकतात व ते रहस्य दुसऱ्यांना सांगण्याची आम्हाला आई जगदंबेने बंदी घातलेली आहे. कारण 200 वर्षापूर्वी आमच्या तेव्हाच्या राणीने कठोर परिश्रम करून हे रहस्य प्राप्त करून घेतले होते. तुमची राणी कुठे आहे?
त्या 7 स्त्रियांमध्ये त्या दुरांचल नगरीची राणी साध्या वेशात होतीच. तिने अन्नपूर्णाबाईंना नमस्कार करून तेथील चंडिका मंदिरात राहून आई जगदंबेची व स्वयं भगवानाची उपासना करण्यास सुरुवात केली. तिला एकही स्तोत्र किंवा मंत्र येत नव्हते, कारण त्यांच्या राज्यात भक्तीच नव्हती. यामुळे दुरांचलची राणी सत्वशीलाने स्वतःच्या मनाने जय जगदंब जय दुर्गे आणि स्वयं भगवान सदा विजयते या मंत्राचा जप करण्यास सुरुवात केली. पहिल्या दिवशी सत्वशीलने फक्त फलाहार करून उपासना केली, अगदी मनापासून आणि पूर्ण तळमळीने. दुसऱ्या दिवशी राणीची तळमळ पाहून तिच्या बरोबरील इतर 6 स्त्रियाही राणीच्या उपासनेत सहभागी झाल्या. तिसऱ्या दिवसापासून राणीसह त्या सातही स्त्रिया फक्त जल पिऊन त्या 2 मंत्रांचा जप करू लागल्या. चौथ्या दिवशी पहाटेपासूनच त्या सातही जणींनी हळूहळू प्रसन्न वाटू लागले. पाचव्या दिवशीच्या पहाटेपासून त्या सातही जणींचे मन शांती अनुभवू लागले. सातव्या दिवशी पहाटे त्या मंदिराच्या अंगणात त्यांचे सर्व कुटुंबीय येऊन दाखल झालेले होते आणि ते सांगत होते की गेल्या 6 दिवसात त्यांचे जीवन खूपच चांगले झाले आहे. हे ऐकताच राणी सत्वशीलने राजासकट त्या सर्व मंडळींना अन्नपूर्णाबाईंच्या घरी पाठवून दिले व त्या सातही जणी अधिक जोमाने व प्रेमाने उपासना करू लागल्या. त्या भक्तीत एवढ्या रंगून गेल्या की त्यांना दिवस रात्रीचे भानही उरले नाही. आणि नवव्या दिवशी पहाटे ब्रह्ममुहूर्तावर त्या सातही जणींच्या उघड्या डोळ्यांसमोर आई जगदंबा स्वतः प्रकटली. तिचे मुख अत्यंत सुंदर व प्रसन्न होते. तिला 18 हात होते आणि तिच्या प्रत्येक तळहातावर काही शब्द लिहिलेले होते. आई जगदंबा मधुर आवाजात म्हणाली, प्रिय सत्वशीले, तू मला प्रसन्न करून घेतले आहेस. शिवांचल नगरीत सुखाचे रहस्य माझ्या 18 हातांच्या तळव्यावर लिहिलेले आहे. त्या रहस्याला श्री मंगलचंडिका प्रपत्ती असे म्हणतात. ही प्रपत्ती दत्तात्रेय भगिनी शुभोत्रियेने सिद्ध केलेली आहे. दरवर्षीच्या संक्रांतीच्या दिवशी प्रत्येक स्त्रीमध्ये चांगले बदल घडवून आणण्याची क्षमता तिप्पट झालेली असते आणि म्हणून त्या दिवशी स्त्रियांनी एकत्र येऊन प्रपत्ती करावी. या श्री मंगलचंडिका प्रपत्तीमुळे माझा पुत्र त्रिविक्रम अर्थात स्वयं भगवान तुम्हाला तुमच्या पुण्यापेक्षाही खूपच जास्त मदत करतो आणि तुमच्या कुटुंबाचे रक्षणही करतो. तुमच्या नगरीत श्री मंगलचंडिका प्रपत्ती करण्याची अनुज्ञा मी तुम्हाला देत आहे. एवढे बोलून आदिमाता अंतर्धान पावली आणि आश्चर्य म्हणजे त्या 7 जणींच्या उजव्या हातावर आदिमातेच्या 18 हातावरील शब्द आपोआप उमटले होते. त्या वर्षीपासून दुरांचल नगरीमध्येही श्री मंगलचंडिका प्रपत्ती सुरू झाली व दुरांचल नगरी देखील शिवांचल नगरीसारखीच सुखी व सुरक्षित झाली. मात्र त्या 7 जणींना शुभोत्रियेने स्वतः त्या मंदिरात येऊन सांगितले होते की स्वयं भगवानाच्या कृपेशिवाय ही प्रपत्ती सिद्ध होत नाही. खरं तर या प्रपत्तीचे दान आपापल्याला तोच मिळवून देत असतो, त्याला कधीही विसरू नका. शिवांचल नगरीच्या पाठोपाठ दुरांचल नगरीसुद्धा सुख व शांतीची नगरी झाल्यामुळे ब्रह्मर्षी याज्ञवल्क्यांनी दुरांचल नगरीचे नवीन नामकरण केले, तृप्ती नगरी. राणी सत्वशीला त्यानंतर दरवर्षी ठिकठिकाणाच्या श्रद्धावानांना भेटून स्वयं भगवानाची भक्ती करण्यास सांगत राहिली आणि शुभात्रेयीच्या आज्ञेनुसार श्री मंगलचंडिका प्रपत्तीचा प्रसार करू लागली आणि म्हणूनच त्यानंतर सर्व भारतवर्षच रामराज्य येऊन सुखी झाले. जय जगदंब, जय दुर्गे. स्वयं भगवान सदा विजयते. कथा सफळ संपूर्ण.